ओम साईराम मैत्रिणींनो, घे भरारी सखी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण गोपी बाही पाहणार आहोत. हे पहा, आपल्याला त्याची तयार उंची आहे ती 4 इंचावरती हवी आहे. त्यासाठी आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. बाहीसाठी 5 इंचावरती आपण मार्क केलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने 4 पदर असं घेऊन आपण ही बाही कटिंग करत आहोत. एक्स्ट्राचं अस्तर होतं त्यामुळे मी डबल फोल्ड केलं इकडे आणि याचमध्ये आपण दोन्ही साईजच्या स्लीव्ज काढणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण असे हे 4 पदर करून घेतलेले आहेत. ह्याची तयार उंची आपल्याला 4 इंच हवी आहे. 5 इंचावरती आपण मार्क करून घेतलेला आहे. हा ब्लाऊज आहे हा 36 साईजचा आहे. त्याच्यासाठी 9 इंच आपण 9 चौक 36 चौथा भाग आणि प्लस त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून घेतलेला आहे. कुठली स्लीव्ज कट करताना चेस्टचा जो चौथा भाग असतो त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचा आहे आणि खालच्या साईडला हे पहा 8.5 इंचावरती असं आपण मार्क करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मार्किंग करून झाली. हे पहा, 2.5 इंचावरती आपण मुंडाखोली घेतलेली आहे. 1.5 इंच आपण फिटिंगच्या साईडने 1.5 इंच अंतर हे स्ट्रेट कसं सरळ घेतलेलं आहे. या साईडने पहा 1.5 इंच अंतरावरती सरळ जाऊन नंतर आपल्याला स्लीवचा शेप देऊन घ्यायचा आहे. स्लीव्ज कटिंगचा फुल आणि शॉर्ट दोन्हीचाही व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड आहे. तुम्हाला हवा असेल तर डिटेलमध्ये व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो नक्की एक वेळा पहा. हे पहा, अशा पद्धतीने आपण ही स्लीव्ज आता ही आहे अशीच नॉर्मल स्लीव्ज कटिंग करून घेतलेली आहे. आता मिडल याचा जो आपण सेंटर जो जोडलेला होता तो आता आपण कट करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपले ह्याचे 2 पार्ट्स तयार झालेले आहेत, 2 स्लीव्ज तयार झालेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने 2 स्लीव्ज रेडी झाल्या. आता आपल्याला ह्याचं अस्तरचं कटिंग करायचं आहे. पूर्ण कटिंग स्टिचिंग दोन्ही फुल व्हिडिओ मी तुमच्यासाठी हा वाला व्हिडिओ केलेला आहे. हे पहा, आता आपण ज्यावेळेस मेन फॅब्रिक कट करणार आहोत त्यावेळेस आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 5 इंचावरती आपण बाहीची कटिंग केली होती, 4 इंच बाहीची उंची आणि 1 इंच शिलाई मार्जिनसाठी असं 5 इंच केलं होतं. तर आपण आता अस्तरचा कपडा हा 6 इंचावरती घेतलेला आहे आणि जेवढं तुमच्याकडे एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल तेवढं तुम्हाला घ्यायचं आहे आणि स्ट्रेट सरळ असंच कट करायचं आहे. स्लीवच्या याने कट करायचं नाही आहे, आहे असंच कट करून घ्यायचं आहे. पुढे जेवढा एक्स्ट्रा कपडा असेल तेवढी तुमची पफ जास्त येणार आहे, प्लेट्स जास्त येणार आहे. त्यामुळे आहे असं सरळ आपण कट करून घेतलं आहे. पहा, अशा पद्धतीने सरळ कट करायचं आहे. आता आपण स्लीव जोडून घेणार, सॉरी आता आपण याला पफ देऊन घेणार आहोत. हे पहा, 1 इंच एक्स्ट्रा असं अंतर आपण ठेवून घेतलेलं आहे. या साईडला 4 इंच अंतर आपल्याला सोडून द्यायचं आहे मेन फॅब्रिकवरती.
4 इंचावरती असं मार्क करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्लेट्स टाकायला सुरुवात करायची आहे. आपल्याकडे जेवढा एक्स्ट्रा कपडा असेल तेवढ्या पूर्ण आपण त्यामध्ये प्लेट्स टाकून घेणार आहोत. 4 इंचावरती मार्क करून तिथे छोटासा असा नॉच देऊन घ्यायचा आहे चारी पदराला, म्हणजे आपल्याला समजेल की कुठे आपल्याला प्लेट्स टाकायला सुरुवात करायची आहे. हे पहा, आता आपण जिथे 4 इंच मार्क केलं होतं तिथपासून आपण सुईच्या टेस्टरच्या कुठल्याही साहाय्याने तुम्ही अशा प्लेट्स टाकून घेऊ शकता. 0.75 इंचापर्यंत अंतर फोल्ड होईल अशा हिशोबाने प्लेट्स करून घ्यायचे आहेत. कडक कपडा आहे, पटकन फोल्ड होतो. व्यवस्थित अशा पद्धतीने अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला पूर्णतः. अशाच पद्धतीने दोन्ही स्लीव्स तयार करून घ्यायचे आहेत. पहा, आपल्याला व्यवस्थित असं 4 इंच जिथपर्यंत कटिंग केलेलं होतं तिथपर्यंत तुम्हाला असे फोल्ड करत घेऊन जायचं आहे. ही गोपी बाही आहे, याला जास्त पफ दिलेला नाही आहे. आपल्याला पफ आवडत असेल तर एक्स्ट्रा आपण पफ घेऊ शकतो, नाही आवडत असेल तर नॉर्मल असा पफ दिला तरी चालतो. या कपड्यामध्ये थोडासा एक्स्ट्रा पफ जर घेतला तर हा कडक कपडा आहे तर तो खूपच एकदम असं उठल्यासारखा दिसतो. प्लेन जर कपडा असेल तर त्याच्यामध्ये एक्स्ट्रा घेतलं जास्त थोडा पफ घेतला तरी चालतो. त्यामुळे मी ह्याच्यामध्ये जास्त काही असा पफ घेतलेला नाही आहे, नॉर्मलसा घेतलेला आहे. हे पहा, आता 4 इंच जिथपर्यंत आपण नॉच देऊन घेतलं होतं तिथपर्यंत आपण ह्या अशा सरळ प्लेट्स टाकून घेतलेले आहेत. ही बाजू आपली तयार झालेली आहे. पहा, आता वरच्या बाजूने आपल्याला असेच टक्स टाकून हे प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. आहे त्याच साईडने फिरवायचे आपल्याला, ज्या साईडने आपण वरच्या साईडने प्लेट्स टाकल्या होत्या त्याच साईडने करायचे आहेत. जास्त जर तुम्हाला पफ हवा असेल तर तुम्ही त्याच्या विरुद्ध साईड विरुद्ध दिशेला जे आपण प्लेट्स टाकतो त्याचं तोंड विरुद्ध दिशेला करायचं आहे. आणि जास्त पफ नको हवा असेल तुम्हाला तर आहे त्याच दिशेला पफ करून घ्यायचे, जसे प्लेट्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त पफ येत नाही. व्यवस्थित अशी स्लीव्ज रेडी होते. जशा खाली टाकलेल्या आहेत त्याच हिशोबाने वरती पण सेंटरला पकडत असं व्यवस्थित प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. दाखवल्याप्रमाणे पहा, अशा तुम्हाला प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत. 2-3 प्लेट्स सहज एक वेळा पडतात. सरळ करत पूर्ण प्लेट्स आता आपण याला देऊन घेणार आहोत. पफ स्लीव्ज आपण जी बनवतो ती पण सेम ह्याच पद्धतीने लॉंग असते, त्याला फक्त आपण काट अटॅच करतो आणि ह्याला आपण शॉर्ट बनवणार आहोत, त्यामुळे खालच्या साईडला काट किंवा एक्स्ट्रा असं फॅब्रिक लावणार नाही आहोत. पफ स्लीव्ज ही गोपी बाही आणि पफ स्लीव्ज दोघी सेमच असतात, थोडीशी फक्त काटाची स्टिचिंग वेगळी असते. हे पाहता आपण याला उलट्या साईडने करून घेतलेलं आहे. आधी सरळ ही खालची सरळ बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. आपण याला उलट्या साईडने आता जी स्लीव्ज कट केली होती ती लावून घेणार आहोत.
खालच्या साईडने पुरं व्यवस्थित सरळ अशी करून स्लीव्ज खालच्या बाजूने आपल्याला जोडून घ्यायची आहे. जेवढी आपली स्लीव्ज आहे तेवढी पूर्ण झाली का ती एक वेळा चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच जोडायचं आहे. जर एक्स्ट्रा होत असेल मेन फॅब्रिक तर तुम्ही त्याला अजून प्लेट्स टाकून घेऊ शकता दोन्ही साईडने सेम करून, किंवा जर कमी पडत असेल तर दोन्ही बाजूच्या सेम अंतरावरती तुम्हाला प्लेट्स अशा थोड्याशा खोलून घ्यायच्या आहेत. मिडलला फक्त पफ आला पाहिजे, साईडला थोडासा कमी झाला तरी चालतो, अशा हिशोबाने टाकून घ्यायचा. आता खालचा कपडा आपल्याला दिसत आहे ट्रान्सपरंट अस्तर आहे, त्यामुळे कसं पटकन समजत होतं की खाली कुठे आपल्याला प्लेट्स मागे पुढे झालेली आहे नाही झालेली आहे. त्यामुळे मी हे पहा जे आपण जे अस्तर कट केलं होतं त्या बाजूनेच स्टिच करून घेत आहे, नाही तर आपल्याला पलटी करून शिलाई मारून घ्यावी लागली असती. अशा पद्धतीने व्यवस्थित अशा प्लेट सेट करून घ्यायच्या आतमध्ये, एकावर एक यायला नको, फक्त ह्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या प्लेट्स अशा सेट करायच्या आणि स्टिच करून घ्यायचं आपल्याला दोन्हीही अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही जोडून घ्यायचं आहे. थोडंसं हल्ल्यासारखं होईल, एक दोन वेळा प्रॅक्टिस केली की होऊन जाईल ते बरोबर. फक्त प्लेट्स जिथे आहेत ना तिथे फक्त व्यवस्थित अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने आपली ही स्लीव्ज बघा रेडी झालेली आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तर आपलं जोडून झालेलं आहे त्याला. आता आपण इथे 1.5 इंच असं कपडा घेणार आहोत, त्याच्या साईडला आपल्याला इथे बॉटम बनवायचं आहे त्यासाठी. आता ही सरळ बाजू आपण ठेवली ती आतल्या बाजूने घेतलेली आहे, कशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे पहा, व्यवस्थित बघून घ्या. सरळ साईड जी आहे ती आपण खाली पण मागच्या साईडला ठेवलेली आहे, ती आपण सरळ जी बाजू आहे त्या बाजूने फोल्ड करणार आहोत. त्यामुळे आहे अशीच पहा जोडून घ्यायची आपल्याला. अर्धा इंचला थोडंसं कमी अंतर असं घेऊन दोन्ही आपण खालची पट्टी आणि स्लीव्ज दोन्ही जोडून घेत आहोत. अशा पद्धतीने दोन्ही जोडून घेतले. हे उलट बाजू आतमध्ये जाणार आहे आणि सरळ बाजू वरच्या साईडने येणार आहे. अर्धा इंचमध्ये असं फोल्ड करायचं आणि बरोबर अशी प्लेट्स टाकली की बरोबर हे 1.5 इंच अंतर आपलं हे कवर होऊन जाणार. अशा पद्धतीने आता ह्याच्यावरती आपल्याला दाबशिलाई एक देऊन घ्यायची आहे. दाबशिलाई दिली की व्यवस्थित असा बॉटम दिसेल त्याचा. ह्याला लेस नसती लावली तरी चाललं असतं, पण ह्याचा नेक मी डिझायनर बनवलेला आहे त्यामुळे त्याला लेस यूज केली, तर मग मी नंतर स्लीव्जलाही लेस लावून घेतलेली आहे. हे पहा अशा हिशोबाने पूर्ण बॉटम आपल्याला सगळीकडे सेम अंतर आलं पाहिजे, हेही चेक करत चालायचं. थोडंसं मागे पुढे होऊ द्यायचं नाही, कारण बॉटम व्यवस्थित दिसला तर छान वाटते स्लीव्ज अशी.
अशा पद्धतीने पहा आपला हा बॉटम रेडी झालेला आहे. आता आपण ह्याच्यावरती एक्स्ट्राचा जे कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. ही पहा अशा पद्धतीने आपली स्लीव्ज पूर्ण रेडी झालेली आहे. छोटासा हलकासा मस्त असा पफ आलेला आहे, तिला घातल्यानंतर खूप सुंदर दिसेल. अशा पद्धतीची आपली स्लीव्ज ही रेडी झाली पहा, खूप छान दिसते. कडक कपडा होता, पटकन स्लीव्ज शिवून झालेली आहे आपली. आता आपण ह्याच्यावरती पहा लेस लावून घेणार आहोत. सिल्वर कलरची लेस अटॅच करायची आहे. पहा अशा पद्धतीने आपण ह्याला आता सिल्वर कलरची अशी लेस लावून घेणार आहोत. त्याने ह्याचा लुक अजून छान वाटत होता. मस्त अशी आपली स्लीव्ज रेडी झालेली आहे. पहा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. याचा बॅक नेक मी बनवलेला आहे, जी डिझाईन बनवली त्याचा व्हिडिओ मी नंतर अपलोड करणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. Bye bye.